नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये विदिशा होम रेसिपी. आजची रेसिपी बघणार आहोत व्हेज कटलेट. गाजर आणि भोपळ्यापासून व्हेज कटलेट बनवणार आहोत आपण. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि झटपट तयार होते. मुलांच्या डब्यासाठी पण देऊ शकतो, खूप आवडेल त्यांना. चला तर मग साहित्य पाहूया. किसलेले बीट, वाटाणे मिक्सरमधून, दुधी भोपळा, बटाटे, किसलेला भोपळा, कांदा घेतलेला आहे, टोमॅटो, हिरवी मिरची, तसेच उकडलेला वाटाणा, उकडलेले बटाटे स्मॅश करून, कोथिंबीर, बडीशेप, धने, गरम मसाला, हळद, लाल तिखट, जिरे, कसुरी मेथी आणि हिंग. पॅन तापवायला ठेवायचं आहे, त्यामध्ये तेल टाकायचे, जिरे मोहरीची फोडणी करून घ्यायची. जिरे तडतडले, मोहरी जिरे झाले की आपण कांदा टाकणार आहोत. कांदा छान परतू द्यायचा. हिरवी मिरची, थोडंसं लसण आणि आल्याचे काप करून टाकलेले आहेत मी. चिली फ्लेक्स, टोमॅटो, मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरमधून काढलेले वाटाणे टाकायचे आहेत. वाटाणे छान परतून घ्यायचे आहे, कच्चेपणा गेला पाहिजे. आता किसलेले बीट, भोपळा, दुधी भोपळा मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडा वेळ झाकण ठेवून झालेला आहे. एक बटाटा वरून टाकायचा आहे. लाल तिखट, थोडासा गरम मसाला, हळद. भाज्या आपल्या छान परतून झालेल्या आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे. कोथिंबीर मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं आहे. आपली भाजी झालेली आहे. आता एक दुसऱ्या पॅनमध्ये तेल टाकायचं आहे. मोहरी, बडीशेप, जिरेची पूड घालायची आहे. हिंग, कसुरी मेथी मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी हळद, तिखट आणि वाटाणे. आता स्मॅश केलेला बटाटा टाकायचा आहे. गरम मसाला मिक्स करायचा आहे. लाल तिखट आणि मीठ, थोडीशी कोथिंबीर. आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे दोन्ही सारण. आता थंड होऊ द्यायचं आहे. छान भाजी झालेली आहे आपली. तर त्यामध्ये 2 ते 4 चमचे आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे.
किसलेले गाजर घालायचे आहे, थोडीशी कोथिंबीर, ऑर्गॅनो, आपला छान गोळा झालेला आहे छान. आता ब्रेड क्रम्स टाकलेले आहेत बाइंडिंगसाठी. उकडलेल्या बटाट्याने येते बाइंडिंग, पण छान फ्लेवर येतो. कॉर्नफ्लावर थोडेसे लागेल तसे घालायचे आहे. थोडासा गोळा सैल वाटत होता म्हणून मी घातलेले आहे. आपण इथे मक्याचे पोहे असतात ते घेतलेले आहे. आता कटलेट बनवायला मी शेप घेतलेला आहे, हार्ट शेप, त्याचा वापर करून मी कटलेट बनवणार आहे. तुम्ही वेगवेगळ्या शेपने बनवू शकता. मक्याचे पोह्याचा चुरा करायचा आहे आपल्याला आणि स्टफिंग करायचे आहे. सर्व कटलेट बनवून घ्यायचे. खूप छान टेस्टी होतात हे कटलेट आणि अतिशय पौष्टिक असतात. मुले भाज्या खायला कंटाळा करतात. आपले कटलेट बनवून झालेले आहेत, बघू शकता. दिसायला पण छान दिसतात आणि खायला तर खूप छान लागतात. तेल गरम करून तळून घेऊया. फ्राय पण करू शकता तुम्ही, शालो फ्राय. मी तळून घेते. थोडीशी जास्त वेळ तळू द्यायची म्हणजे थोडे क्रंची लागतात.
एक्स्ट्राचे कॉर्न लागलेले आहेत, निघून जाते तेलामध्ये. बघू शकता खूप छान दिसत आहे आणि चवीला पण खूप छान लागतात. बघू शकता छान आणि एकदम कुरकुरीत होतात कटलेट. आपले कटलेट तयार झालेले आहेत. कलर पण पहा, गाजरामुळे खूप छान कलर आलेला आहे. खूप छान टेस्टी होतात, नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.